राज्यभरातून टाटा कंपनीच्या इंडिका, इंडिका व्हिस्टा चारचाकी गाड्या चोरी करणाऱ्या व विल्हेवाट लावणाऱ्या अट्टल टोळीला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी चारचाकी चोरीच्या वारंवार घडणाऱ्या घटनांना आळा घालून टोळीला पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करून कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. तीन लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय.
राज्यभरातील फोर व्हीलर चोरणारा यवतमाळचा राहणारा प्रफुल्ल गजानन गांगेकर वय पस्तीस वर्ष याला चार चाकी चोरीच्या संदर्भात विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने amravati ग्रामीणमधील पोलीस स्टेशन तळेगाव दशासर हद्दीतील घुईखेड व लोणी येथून चार चाकी गाडी चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसेच पोलीस स्टेशन बडनेरा हद्दीतून amravati शहरातून दोन चार चाकी व पोलीस स्टेशन अवधूतवाडी जिल्हा यवतमाळ हद्दीतून दोन चार चाकी अशा एकूण सहा चार चाकी गाड्या चोरी केल्याची कबुली दिली आहे. चोरीच्या गाड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी सैफुद्दीन इजाजुद्दीन खान आझादनगर राहणार नईवस्ती टेका नागपूर तसेच मोहम्मद एहतेशाम उर्फ अत्तू इरफान राहणार मोमीनपुरा नागपूर याला दिल्याचं आरोपी गांगेकराने पोलिसांना सांगितलंय. त्यावरून पोलिसांनी कारवाई करून तिघांनाही ताब्यात घेतलाय व तीन लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय.